ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी नूतन मराठी विद्यालयातील विद्यार्थ्यांची श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राला अभ्यास भेट. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित या सेवा केंद्राच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या बालसंस्कार विभागाच्या वतीनं नूतन मराठी विद्यालयातील विद्यार्थ्यांना जीवन मूल्ये, बालसंस्कार, विज्ञान आणि अध्यात्माची सांगड या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यालयातील सुमारे तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी नदीवेस नाका येथील सेवा केंद्राला अभ्यास भेट दिली.
यावेळी सेवा केंद्रातील सेवेकरी प्रदीप मोडके यांनी सेवा केंद्राच्या माध्यमातून राबवले जाणारे विविध उपक्रम विद्यार्थ्यांसमोर स्पष्ट करून बौद्धिक आणि शैक्षणिक ज्ञानवाढीसाठी सेवा केंद्राच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विविध स्तोत्रमंत्रांची माहिती दिली. सेवा केंद्राच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊ देखील वाटप करण्यात आला. यावेळी प्रशाळेच्या मुख्याध्यापिका मंदाकिनी संजय चिंदके यांनी मनोगत व्यक्त करताना अशा सामाजिक उपक्रमाबद्दल सेवा केंद्राचे आभार मानले. शहरातील विविध शाळांमध्ये आणि दर रविवारी सेवा केंद्रात बालसंस्कार वर्ग विनामूल्य घेतले जात आहेत, याचा लाभ पालक आणि विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहनही सेवा केंद्राच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी शिवकुमार वाले, बाजीराव हांडे, गीता चिंदके, सचिन बुरुड, संतोष गायकवाड, प्रदीप पाटील, मोहन चव्हाण, विद्या कांबळे, शशिकला गुरव यांच्यासह अन्य शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.